तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की मुंबईमध्ये हक्काचं घर मिळावं, स्वतःचं घर असावं यासाठी प्रत्येकजण झटत असतो, प्रत्येकजण आपापल्या परीने प्रयत्न करत असतो. आणि मुंबईत आपल्याला माहीत आहे की म्हाडाच्या माध्यमातून विविध ठिकाणी सोडती काढल्या जातात आणि त्या सोडतीच्या माध्यमातून गरजूंना घरे विक्री केली जातात. आता जे काही म्हाडाची घरे बांधली जातात मित्रांनो, ते लिमिटेड असतात, त्याला काही मर्यादा असते. आणि आपल्याला माहिती आहे की दोन दोन हजार घरांसाठी जवळजवळ सव्वा लाख दीड लाख फॉर्म आलेला आपण पाहिलेला आहे आणि त्याच्यामुळे त्याला प्रचंड अशी स्पर्धा त्या ठिकाणी निर्माण झालेली आपण पाहतो. पण तिथेच मित्रांनो, म्हाडाची लॉटरी सातत्याने येत असते, दरवर्षी येत असते, पण अजून एक नवीन वेगळी योजना येण्याची शक्यता आहे आणि त्या योजनेअंतर्गत मुंबईमध्ये सर्वसामान्यांसाठी फक्त साडेबारा लाखात घरे उपलब्ध केली जाणार आहेत. जवळजवळ तेरा हजारपेक्षा जास्त घरे असतील असे कुठेतरी समजलेलं आहे. आणि एकंदरीत हे काय योजना आहे, ही योजना कुणाची आहे, ही योजना कुठे असणार आहे, घरे कुठे असणार आहे, किंमत कशी असणार आहे, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, आम्ही जे काही आम्हाला अपडेट मिळतात, आता अपडे आम्हाला अपडेट कुठून मिळतात, तर एक की आम्ही वेगवेगळ्या ज्या काही शासकीय संस्था आहेत, जसं म्हाडा आहे किंवा सिडको आहे, अशा संस्थांच्या वेबसाईटला आम्ही व्हिजिट करत असतो. त्यांच्या सोशल मीडियाचे जे काही पेजेस असतील त्याच्यावर आम्ही व्हिजिट करत असतो, तिथे बघत असतो की नेमका काय नवीन अपडेट आलेला आहे का. त्याशिवाय जेवढे वृत्तपत्र मराठी भाषेमध्ये प्रसिद्ध होतात सगळे वृत्तपत्र आम्ही वाचत असतो डेली आणि त्याच्यामधून काही अपडेट मिळते का, काही नवीन माहिती मिळते का, याचा यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील असतो. त्याशिवाय म्हाडामधून किंवा सिडकोमधून जे काही इतर सोर्सेस आहेत तिथून काही माहिती मिळते का, ही माहिती आम्ही घेऊन आपल्यापर्यंत पोहोचत असतो. आणि आता मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाची बातमी हाती आलेली आहे आणि ती म्हणजे सर्वसामान्य मुंबईकरांसाठी मुंबईमध्ये तब्बल तेरा हजारपेक्षा जास्त घरे ही लॉटरीसाठी उपलब्ध केली जाणार आहेत. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता मी जे काही बातमी सांगतोय, जे काही अपडेट देतोय, ती अपडेट ऐकून अनेकांना आनंद होईल, अनेकांना हे कदाचित वेगळं वाटेल, अनेकांना फेकू बातमी वाट वाटेल, असं काहीतरी वेगळं वाटेल की उगाच काहीतरी सर सांगतायत, असे नाही मित्रांनो. जे काही अपडेट देतोय आम्ही कुठला ना कुठला रिसोर्स बघूनच देतोय, त्याचे आम्ही संदर्भसुद्धा देतो. तर आजचं हे अपडेट आहे मित्रांनो, जे काही बृहन्मुंबई महापालिकेकडून जो काही गृहप्रकल्प माहुली या ठिकाणी उपलब्ध केला होता ती घरे मुंबई महापालिकेकडे हस्तांतरित झालेली आहे आणि त्या माहुलीतील घरांची जी काही सोडत आहे मागच्याच एप्रिलमध्ये मुंबई महापालिकेकडून जाहीर करण्यात आली होती आणि तेथील घरांना हा खूप कमी प्रतिसाद मिळालेला आपण पाहिलेला आहे. आता ही घरे जी काय होती फक्त महापालिका कर्मचाऱ्यांसाठीच होती, त्याच्यामध्ये सुद्धा चतुर्थ श्रेणी तृतीय श्रेणी कर्मचाऱ्यांसाठीच होती.
पुन्हा मुंबईच्या बाहेर राहणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठीच होती आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये काहीतरी अटीमध्ये बदल केला गेला आणि सगळ्याच कर्मचारी कर्मचाऱ्यांसाठी उपलब्ध केली गेली. पण त्याच्यानंतर सुद्धा याला अत्यल्प असा प्रतिसाद मिळाल्यामुळं जी काही माहुलीतील घरे आहेत, जी वन बी एच केची घरे आहेत, ती अद्यापही तशीच पडून आहेत. आता ही जी काही घरे आहेत मित्रांनो, ती प्रकल्पग्रस्तांसाठी बांधली होती आणि प्रकल्पग्रस्तांनी सुद्धा त्याला नकार दिला होता आणि म्हणून कुठेतरी ही आता ही घरे काढायची कशी, ही घरे विकायची कशी, हा खूप मोठा प्रश्न मुंबई महापालिकेच्या समोर उभा टाकलेला आहे. पण आता मात्र कर्मचाऱ्यांना घरे देऊन सुद्धा जी काही घरे राहतील, जी काही घरे उरतील, जी काही घरे शिल्लक असतील ती आता कुठेतरी महापालिका कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त जे इतर सर्वसामान्य मुंबईकर आहे त्यांच्यासाठी ही घरे उपलब्ध केली जाणार असल्याचं वृत्त मिळालेलं आहे. आणि जे काही तेरा हजार घरे जी सर्वसामान्यांसाठी उपलब्ध केली जातील ती सोडतीच्या माध्यमातून, अर्थातच लॉटरीच्या माध्यमातून विक्री केली जातील असंही कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे, ज्यांची किंमत फक्त बारा लाख साठ हजार रुपये एवढी असणार आहे. आता इथे मात्र जे काही घरे आहेत मित्रांनो, ती तुम्ही आतापर्यंत अशी अट होती की त्याच्यात तुम्ही सांगितलं की तुम्हाला एक किंवा दोन घरे हवी असतील तर तुम्ही ते घेऊ शकता, ते कर्मचाऱ्याची अट होती, पण लॉटरीसाठी ही अट असणार नाहीये. ज्यांना ज्यांना घरे लॉटरीसाठी उपलब्ध होतील त्या सर्वसामान्य मुंबईकरांना, सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी नक्कीच भाग घेता येणार आहे. आता नेमकं यासाठी अट कुठली असणार आहे, संपूर्ण महाराष्ट्रासाठी असणार आहे का फक्त मुंबईसाठी असणार आहे, हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पण जर ही घरे सर्वसामान्यांसाठी खुली केली तर या घरांना प्रतिसाद मिळेल असं महापालिका प्रशासनाचं म्हणणं आहे. आणि म्हणून जे कोणी गरजू असतील, ज्यांना फक्त साडेबारा लाखात घर हवं असेल, तर अशी लोकं कुठेतरी या घरांसाठी धजावू शकतात आणि ही घरे घेऊन त्यांचं घराचं स्वप्न पूर्ण करू शकतात. आता जो काही माहुल प्रकल्प आहे त्याच्याबद्दल सांगण्याची जास्त आवश्यकता मित्रांनो, आपण याच्या संदर्भात चर्चा केलेली आहे. प्रदूषित एरिया असल्यामुळं किंवा जे काही पायाभूत सोयी सुविधा नसल्यामुळं कुठेतरी कर्मचाऱ्यांनी ही घरं नाकारल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पण आता जे काही बातमी आम्ही सांगतोय, जी काही माहिती आम्ही देतोय ती आजच्या पुढारी या वृत्तपत्राच्या मुंबई एडिशन पेज नंबर एक वरती ही बातमी प्रसिद्ध झालेली आहे. आणि आता हे नेमकं जे काही वृत्त आहे मित्रांनो, तुम्ही वृत्त पाहू शकता ऑन स्क्रीन, संपूर्ण वृत्त त्याच्यात काय दिलेलं आहे पहा. माहुलच्या घरांचे करायचे तरी काय, पालिकेपुढे पेच, दोनशे अठ्ठेचाळीस पैकी एकशे पंच्याण्णव कर्मचाऱ्यांचा घर घेण्यास नकार. बघा, दोनशे अठ्ठेचाळीस पैकी फक्त एकशे पंच्याण्णव जणांनी नकार दिलेला आहे. म्हणून जी काही घरे आता असतील ती घरे कुठेतरी जास्त प्रमाणात पडून आहेत आणि म्हणून आता ही घरे विकण्याचा महापालिकेकडून प्रयत्न केला जाणार आहे. तर महत्त्वाचं काय सांगितलं याच्यामध्ये सांगतो तुम्हाला की तेरा हजार घरे रिकामी मुंबईत मोठ्या प्रमाणात प्र प्रकल्पग्रस्त असून त्यांच्यासाठी घरे कमी पडत आहेत, यासाठी त्यांना माहुल येथे पाठवण्यात येते. मात्र अलीकडे ही घरे स्वीकारण्यास कोणी तयार नाही, त्यामुळे सध्या तेरा हजार पेक्षा जास्त घरे रिकामी आहेत. लक्षात घ्या, तेरा हजारापेक्षा जास्त घरे रिकामी आहेत. आता पुढे काय सांगितलं, मुंबईकरांसाठी घरे उपलब्ध करणार. अतिशय महत्त्वाचं मित्रांनो पहा, मुंबईकरांसाठी माहुलची घरे लॉटरी पद्धतीने उपलब्ध करून देण्याचा विचार मुंबई महापालिकेकडून सुरू आहे.
पण या घरांना मुंबईकरांचा किती प्रतिसाद मिळेल याची खात्री नाही. मात्र लॉटरी पद्धतीने व स्वस्त दरात घरे उपलब्ध होत असल्यामुळे सामान्य नागरिक ही घरे घेऊ शकतात असा विश्वास पालिकेच्या एका अधिकाऱ्याने व्यक्त केला. आता बघा, हे सगळ्यात महत्त्वाचं की आता ही घरे सर्वसामान्यांसाठी किंवा सर्वसामान्य मुंबईकरांसाठी ही घरे आता कुठेतरी उपलब्ध केली जाणार आहेत आणि त्याच्यानंतर समजेल की नेमकं याला कसा प्रतिसाद मिळेल, काय होईल, किती प्रतिसाद मिळेल. जर समजा प्रतिसाद जास्त मिळाला तर वेल अँड गुड, आणि जर समजा प्रतिसाद जास्त मिळाला नाही तर पुन्हा ही घरे सर्वसामान्य नागरिकांसाठी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य, अर्थातच फर्स्ट कम फर्स्ट सर्व या बेसिसवरती सुद्धा विक्री केली जाऊ शकतात. कारण कुठल्याही परिस्थितीमध्ये ही घरे पडून राहणं महापालिकेला परवडणार नाही आणि म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने ही घरे विकण्यासाठी महापालिकेकडून प्रयत्न केला जात आहे आणि त्याच्यापैकी हा खूप मोठा प्रयत्न आहे आणि हा एक वेगळा प्रयत्न आहे, चांगला प्रयत्न आहे असं म्हणू शकतो. कारण खरंच ज्यांना घरांची गरज आहे ते नक्कीच त्या ठिकाणी घरे घेऊ शकतात आणि ज्यांचं बजेट नाही आहे, जे मुंबईमध्ये साडेबारा लाखाचं घर मिळणं मग तितकंच मुश्किल आहे. आता एरियामध्ये आपण अजून व्हिजिट केली नाही, पण अनेकांनी सांगितलं, ते न्यूजमध्ये पण पाहिलं आपण की प्रदूषणाची खूप समस्या आहे आणि पायाभूत सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध नसल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून या दोन बाबींमुळेच कुठेतरी या प्रकल्पाला जास्त नुकसान होतंय. आणि आता ही जे काही लॉटरी काढली जाईल, जे काही सोडत महापालिकेकडून काढली जाईल, ती नेमकं कधी काढली जाईल असं जर विचाराल तर मुंबई महापालिकेच्या निवडणुकीपूर्वी याची जाहिरात प्रसिद्ध केली जाऊ शकते. कारण एकदा महापालिकेची निवडणूक लागली तर त्याच्यानंतरच त्याचा निकाल घोषित केला जाऊ शकतो. म्हणून ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया ही या दरम्यान सुरू ठेवली जाऊ शकते असा आमचा वैयक्तिक अंदाज आहे. आणि म्हणून जर ही जाहिरात प्रसिद्ध आली तर त्याच वेळेस मित्रांनो ऑगस्टच्या शेवटपर्यंत जुलैमध्ये एक कोकण मंडळाची लॉटरी जाहीर होणार आहे. त्याशिवाय मुंबई म्हाडा मंडळाची सुद्धा लॉटरी ऑगस्टच्या मिडमध्ये म्हणजे मध्यांमध्ये ही जाहीर होऊ शकते असे कुठेतरी बोललं जात आहे. आणि म्हणून मुंबईची म्हाडाची लॉटरी, म्हाडाची ठाण्याची लॉटरी, त्याच व्यतिरिक्त मुंबई महानगरपालिकेची तेरा हजार घरांची लॉटरी अशी वेगवेगळी पर्वणी या ठिकाणी मुंबईकरांना नक्कीच मिळणार आहे. आता एवढंच आहे मित्रांनो की याला खरंच कसा प्रतिसाद मिळतो याच्यावरती या घरांचं भवितव्य अवलंबून आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.